मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे यांना संघर्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ठाणे मुंबईच्या वतीनं कर्मवीर एकनाथ आव्हाड कार्यकर्ता समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. लहू शिव फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, कर्मवीर एकनाथ आव्हाड, आदरणीय जिजा यांच्या विचाराधीन राहून मानवी हक्क अभियान राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली जालना जिल्ह्यामध्ये दलित, आदिवासी, भटके विमुक्त, शेतकरी, गायरानधारक, भूमिहीन, कष्टकरी, इमारत बांधकाम, वंचित, अतिवंचित, उपेक्षित समाजामध्ये जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन संघटनेच्या माध्यमातून त्यांना हक्क व न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहून अन्याय अत्याचाराविरोधात शासन दरबारी लढा देऊन न्याय मिळवून दिला. या अनुषंगानं मानवी हक्क अभियान राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड साहेब यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन माजी पुरस्कार संदर्भात निवड करून कर्मवीर एकनाथ आव्हाड कार्यकर्ता समाज भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मानवी हक्क अभियान संघटनेच्या वतीनं अभिनंदन करून मित्र परिवारांकडून अभिनंदन व शुभेच्छा देताना भारतीय जनता पार्टी जालना जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी पवार, ज्येष्ठ कार्यकर्ते लक्ष्मणराव सोनवणे, घनश्याम साबळे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती व जमाती तालुका अध्यक्ष घनसावंगी परमेश्वर सोनवणे, शाळा व्यवस्थापन माजी अध्यक्ष वसंत सोनवणे, मानवी हक्क अभियान सक्रिय कार्यकर्ते फिलिप नाटकर, अशोक सुतार, संतोष थोरात, अभियान गुडेकर, लहू सोनवणे, मानवी हक्क अभियान अंबड शहर अध्यक्ष सुशांत पाटोळे, मानवी हक्क अभियान जालना जिल्हा उपाध्यक्ष अंबादास जाधव, मानवी हक्क अभियान घनसावंगी युवक तालुका अध्यक्ष स्वप्नील थोरात, युवक सचिव विशाल हिवाळे, मानवी हक्क अभियान घनसावंगी तालुका उपाध्यक्ष अशोक उमाप, अभिषेक सोनवणे, विश्वास सोनवणे, संदीप सोनवणे, प्रदीप सोनवणे, संदेश सोनवणे, यश सोनवणे, सोहम थोरात.